सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 6 भाग 7 आणि ओवी संख्या आहे 301 ते 350. त्यावेळी कुंडलिनी ही भाषा जाते व तिला मारुत असे नाव मिळते. पण जोपर्यंत ती शिवाशी एकरूप होत नाही तोपर्यंत तिचा शक्तीपणा असतोच. मग ती प्राणवायुरूप शक्ती जालंधर बंधाचे उल्लंघन करून टाळ्यावरती 9 इंद्रियांचे ऐक्य होण्याचे जे काकीमुख म्हणून स्थान आहे त्याचा भेद करून मग मूर्धन्याकाशरूपी पर्वतावर जाऊन राहते. ती ओंकाराचे पाठीवर तात्काळ पाय देऊन पश्यंती वाणीची पायरी मागे टाकते. पुढे समुद्रात कशा नद्या मिळालेल्या दिसतात त्याप्रमाणे अर्धमात्रापर्यंतच्या ओंकाराच्या मात्रा मूर्धनी आकाशात मिळतात. मनाचे नियमन केलेला व त्याप्रमाणे मनाला सदा युक्त करणारा योगी जिचे पर्यवसान मोक्षामध्ये आहे अशी मत्स्वरूप शांती प्राप्त करून घेतो. मग ब्रह्मरंध्राचे ठिकाणी स्वस्थ होऊन ते ब्रह्म मी आहे या भावना रूप बाहू पसरून त्वरेने परब्रह्मरूपी लिंगाशी ऐक्य पावते. तेव्हा पंचमहाभूतांचा पडदा नाहीसा होतो व मग शक्ती आणि परमात्मा यांचे ऐक्य होते. त्या ऐक्यात मूर्धनी आकाशासकट सगळ्यांचा लय होतो. मेघांच्या द्वाराने समुद्रापासून वेगळे झालेले समुद्राचे पाणी नदीच्या ओघात पडून नदीच्या रूपाने जसे पुन्हा समुद्रास मिळते तो समुद्रच नदीच्या रूपाने आपणास मिळतो. हे अर्जुना, याप्रमाणे शरीराच्या द्वारे जेव्हा शक्ती रूप टाकून शिवच शिवात मिळतो तेव्हा ते एकत्व वरील समुद्राच्या ऐक्याप्रमाणे आहे. आता द्वैत होते की हे स्वरूप स्वतः सिद्ध एकच होते असा विचार करण्यापुरतीही जागा उरत नाही. चिदाकाशात मूर्धी आकाशाचा लय होतो अशी जी काही स्थिती आहे ती अनुभवाने जो होईल त्यालाच ती स्थिती प्राप्त होईल. मागे सांगितल्या कारणाने त्या स्थितीची गोष्ट शब्दांनी सांगता येत नाही आणि शब्दांनी सांगता येईल तेव्हाच ती गोष्ट संवादाच्या गावात स्थापित करता येईल. अर्थात शब्दांनी सांगताच येणार नाही तर तिजविषयी संवादही होणे शक्य नाही. अर्जुना, सहज विचार करून पाहिले तरी हा अभिप्राय सांगण्याचा गर्व जी वैखरी धरते ती वाचा या ब्रह्मस्थितीपासून फार दूर राहिली. भिवईच्या मागील बाजूस आज्ञाचक्रात मकाराचे स्वरूप राहत नाही. इतकेच नव्हे तर एकट्या प्राणवायूला गगनास येण्याला संकट पडते. नंतर तो प्राणवायू तेथेच मूर्धी आकाशात मिळाला तेव्हा शब्दाचा दिवस मावळला. मग त्यानंतर आकाशाचाही लय झाला. आता परब्रह्मरूपी डोहात जेथे आकाशाचाच थांग लागत नाही तेथे शब्दरूपी होडी ढकलण्याच्या वेळूचा लाग लागेल काय? या कारणास्तव ती ब्रह्मस्थिती अक्षरात सापडेल, शब्दांनी सांगता येईल अथवा कानांनी ऐकता येईल अशी खरोखर नाही. हे त्रिवार सत्य आहे.
जेव्हा कधीतरी दैवयोगाने ते अनुभवाला प्राप्त होईल तेव्हा आपणच होऊन राहावे असे ते आहे. अर्जुना, तद्रूप झाले म्हणजे त्यापुढे आता जाणणे काही उरले नाही, म्हणून आता हे राहू दे, हेच व्यर्थ किती बोलावे. याप्रमाणे शब्द मात्र जेथून माघारी फिरतो तेथे संकल्पाचे आयुष्य संपते, संकल्प नाहीसा होतो व विचाराचा वाराही जेथे प्रवेश करू शकत नाही. जे परमात्म तत्व मनरहित अवस्थेचे सौंदर्य आहे व चौथ्या ज्ञानरूप अवस्थेचे तारुण्य आहे आणि जे नित्यसिद्ध व अमर्याद आहे, जे आकाराचे शेवट आहे, जे मोक्षाचे निश्चयाचे ठिकाण आहे, ज्या ठिकाणी आरंभ आणि शेवट ही नाहीशी झाली आहेत, जे त्रैलोक्याचे कारण आहे, जे अष्टांग योग रूप वृक्षाचे फळ आहे व जे आनंदाची केवळ जीवनकला आहे, जे पंचमहाभूतांचे बीज आहे, जे सूर्याचे तेज आहे, ज्याच्यापासून सूर्याला तेज मिळते, याप्रमाणे अर्जुना जे माझे खास स्वरूप आहे. नास्तिकांनी भक्तांचे समुदाय पराभव केलेले पाहून ज्याची निर्गुण स्वरूपाची शोभा व्यक्तलेला आली तीच ही आकाराला आलेली चतुर्भुज मूर्ती होय. ज्या पुरुषांचे निश्चय प्राप्तीपर्यंत टिकतात ते पुरुष असे हे शब्दातील उत्कृष्ट सुख आपणच बनतात. आम्ही जे हे अष्टांग योगरूपी साधन सांगितले त्या साधनाची मूर्तीच आपले शरीर ज्यांनी केले ते योगाभ्यासाने शुद्ध झाल्यावर आमच्या बरोबरीला आले. देहाकृतीच्या मुशीत परब्रह्म रस ओतून तयार केलेली जणू काय मूर्तीच ते शरीराने दिसतात. जर हा अनुभव अंतःकरणात प्रकाशेल तर हे सर्व जग मावळेल. तेव्हा अर्जुन म्हणाला, ठीक आहे, हे खरे आहे महाराज, कारण की आता देवा आपण जो हा उपाय सांगितला तो ब्रह्मप्राप्तीचे ठिकाण आहे, म्हणून त्या उपायाने ब्रह्मप्राप्ती होते. याच्या दृढ निश्चयाने जे अभ्यास करतात ते खात्रीने ब्रह्मत्वास प्राप्त होतात, हे आपल्या सांगण्याच्याच रीतीवरून मला समजते. देवा, योगाचे हे वर्णनच केवळ ऐकले असता चित्तात ज्ञान उत्पन्न होते, तर मग अनुभवाने तल्लीनता कशी होणार नाही? म्हणून तुझ्या सांगण्याचा अन्यथा नाही, परंतु क्षणभर माझ्या एका बोलण्याकडे लक्ष दे. कृष्णा, तू हा जो योग आता सांगितलास तो माझ्या मनाला तर चांगलाच पटला, परंतु माझ्या ठिकाणी अधिकाराची उणीव असल्यामुळे मी त्याचे अनुष्ठान करू शकत नाही. माझ्या अंगात स्वभावतः जितकी योग्यता आहे तितक्याच योग्यतेने जर हा अभ्यास सिद्धीला जाईल तर याच मार्गाचा मी सुखाने अभ्यास करीन, अथवा देव जसे सांगतील तसे जर आपल्या हातून होणार नसेल तर योग्यतेशिवाय जे होण्याजोगे असेल तेच विचारू. माझ्या मनाची अशी समजूत झाली म्हणून पुसण्याचे प्रयोजन पडले, म्हणून मी अर्जुन म्हणतो आपण इकडे लक्ष द्यावे. अहो महाराज, ऐकले का? तुम्ही जे साधन सांगितले त्याचे वाटेल त्याने अनुष्ठान केले तर ते साध्य होईल काय?
अथवा योग्यतेशिवाय प्राप्त होत नाही असे काही येथे आहे का, असे अर्जुनाने विचारले. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, तू हे काय विचारतोस? ही तर शेवटची अत्यंत उच्च दर्जाची गोष्ट आहे. पण इतर काही साधारण काम असते ते तरी अधिकाराच्या योग्यतेशिवाय सिद्धीस जाते काय? परंतु योग्यता जी म्हणावयाची ती प्राप्तीच्या अधीन आहे असे जाणावे. कारण योग्य होऊन जे करावे ते आरंभीच फलदायी होते. तर तसा काही येथे योग्यता हा सहज बाजारात मिळणारा माल नाही आणि योग्य पुरुषाची काय खाण आहे का? थोडासा विरक्त असून देहाच्या गरजा ज्याने आवरल्या आहेत तोच या कामी योग्य नाही का? एवढ्या युक्तीने एवढी योग्यता तुलाही प्राप्त होईल. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अशा त्याची अडचण देवांनीच ओघाने दूर केली. मग देव पुढे म्हणतात, अर्जुना, त्याची अशीही व्यवस्था आहे की जो अनियमित वागतो त्याची मुळीच योग्यता नाही. हे अर्जुना, अति खाणारा अथवा अगदीच न खाणारा किंवा अति झोप घेणारा अथवा अगदीच झोप न घेणारा असा जो असेल त्याला योग प्राप्त होणार नाही. जो जिव्हेच्या स्वाधीन आहे किंवा झोपेला मनापासून वाहिलेला आहे तो योगाविषयी अधिकारी आहे असे म्हणता येत नाही. अथवा जो हट्टाच्या बंदीखान्यात भूक व तहान कोंडतो व भुकेला मारून आहार तोडतो व जो निद्रेच्या वाट्यात जात नाही, याप्रमाणे ज्याच्या ठिकाणी हट्टाचा पूर्ण संचार होऊन जो नाचतो त्याचे ते शरीरच त्याच्या ताब्यात राहणार नाही, तर मग योग कोण करणार? म्हणून विषयांचे अतिसेवन करावे ही अशा प्रकारची विरोधी बुद्धी नसावी किंवा वाजवीपेक्षा फाजील नियमन करणे हेही कामाचे नाही. ज्याचे खाणे व हिंडणे नियमित आहे, जो सर्व कार्यामध्ये परिमित काम करतो, ज्याची निद्रा व जागर परिमित आहे, त्याला संसाररूपी दुःखाचा नाश करणारा हा योग साध्य होतो. अन्न तर सेवन करावे, परंतु नियमाचा मोजलेले असावे. त्याचप्रमाणे इतर सर्व क्रिया कराव्यात, मोजके शब्द बोलावेत, नियमित पावलांनी चालावे व कोणा एका योग्य वेळेला झोपेलाही मान द्यावा. तर मंडळी, पुढील 8व्या भागासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.